आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला Active Marathi channel.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अतिथी देवो भव म्हणत विश्वराज शिंदे यांच्याकडून बुरुडगावमध्ये राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांचे स्वागत. नगर शहराचे राष्ट्रवादीचे आमदार श्री संग्राम भैया जगताप हे विविध विकास कामाचा शुभारंभ करण्यासाठी रविवारी संध्याकाळी बुरुडगाव येथे आले. शिवसेना माजी नगरसेवक कैलासवासी अरुण शिंदे तसेच श्री संजय शिंदे यांच्या घराजवळ अचानक आमदार येत आहे हे लक्षात घेत विश्वराज शिंदे यांनी आमदार श्री संग्राम भैया जगताप यांचे मोठ्या आदराने मनापासून स्वागत केले. त्यावेळी विश्वराज शिंदे यांनी असे म्हटले की अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे. घरी आलेल्या पाहुण्यांचे नेहमीच आपुलकीने, माणुसकीने, सन्मानाने आपण स्वागत केले पाहिजे, असे आमचे वडील संजय शिंदे आणि काका स्वर्गवासी अरुण भाऊ नेहमी म्हणत. त्यांच्या उत्तम संस्काराने आपण घडल्यामुळे आज मी राजकीय पक्षीय ओळख बाजूला ठेवत आपण बुरुडगावमध्ये विकास कामाच्या निमित्ताने आपल्या आमदार साहेबांचा सत्कार केला. जगताप कुटुंब आणि शिंदे कुटुंबियांना अनेक वर्षापासून राजकारणाला पलीकडे जुने संबंध आहेत. शिंदे कुटुंबियांना गेल्या 40 वर्षापासून शिवसेनेशी एकनिष्ठ प्रामाणिक म्हणून ओळखले जाते. यापुढेही तो ओळख कायमच राहील. आमदार साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासाठी भरघोस निधी दिला व माझ्या बुरुडगावसाठी जो मोठ्या प्रमाणात भरघोस निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. यावेळी शिंदे यांचे सर्व मित्र परिवार तसेच मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थही उपस्थित होते. Active Marathi, Ram Chavan, active Marathi news, Ahmednagar.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.